नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे चोराडे मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी दाखल झालेले आणि ह्या मैदानात सेमी क्रमांक तीनमध्ये सुंदर अशी लढत झाली. मंडळी, सेमी क्रमांक तीनमध्ये सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते. तर या म सेमी मैदानात सेमी क्रमांक तीनमध्ये सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत पक्षा दहा दहा हे सुद्धा सेमी तीनमध्ये उपस्थित होते व आत्ता चालू सीझनला धुमाकूळ घालणारा नंदी म्हणजे सर्वांचा लाडका घोटकरांचा सर्जा सुद्धा या सेमीमध्ये उपस्थित होता. सर्जाचा पहिला हा बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत होता व मंडळी, या सेमीमध्ये ओगलेवाडीकरांचा घरचा साज सिकंदरभाई आणि तेजाभाई सुद्धा या सेमीमध्ये उपस्थित होते. तर मंडळी, सेमी तीन सुटला व या सेमी तीनमध्ये फायनलसाठी पात्र गाडी ठरली ती म्हणजे ओगलेवाडीकरांचा घरचा साज तेजा आणि सिकंदरभाई. तर मंडळी, आज ओगलेवाडीकरांचा घरचा साज फायनलसाठी पात्र ठरला. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका घोटकरांचा सर्जासुद्धा सेमी क्रमांक तीनमध्ये पळत होता व सेमी क्रमांक तीनमध्ये गाडी लॉबी टच झाली, त्यामुळे घोटचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांचा पराभव झाला. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा व आपल्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.